ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल बारा वर्षांनी बुध आणि गुरु ग्रहाची युती होते. त्यामुळे सोळा दिवस सात राशींना दुप्पट लाभ मिळण्याची शक्यता वर्तविली जाते. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का, ज्यांना व्यापार, नोकरीत यश मिळू शकेल आणि त्यांचं शुभ कल्याण होईल? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मिथुन राशीत दोन शुभ ग्रहांची होत असलेली युती अनेक राशींना सर्वोत्तम सकारात्मकता, विविध लाभ देणारी ठरू शकणार असल्याचं म्हटलं जात आहे. जून महिन्यात पहिल्याच आठवड्यात नऊ ग्रहांचा राजकुमार मानल्या गेलेल्या बुध ग्रहाने स्वराशीत म्हणजेच मिथुन राशीत प्रवेश केलाय. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी बुध मिथुन राशीत विराजमान झालेला आहे. बावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत याच राशीत बुधग्रह असणार आहे. त्यानंतर बुधग्रह कर्क राशीत प्रवेश करणार आहे. मिथुन राशीत नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह विराजमान आहे आणि बुधग्रहाचा मिथुन राशीत प्रवेश झाल्यानंतर या दोन्ही ग्रहांची युती झाली आहे. हे दोन्ही ग्रह शुभ ग्रह मानले जातात. यामुळे सुमारे सोळा दिवस तरी काही राशींना उत्तम लाभ होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर नुकताच दहा जून रोजी बुधाचा मिथुन राशीत उदय झालाय. आता कोणत्या राशींवर याचा शुभ प्रभाव असू शकेल, कोणत्या राशींना कल्याणकारी लाभ प्राप्त होऊ शकतील? शिवाय यश, प्रगती, सुख, समृद्धी, धनधान्याने भरभराट होऊ शकणाऱ्या सात भाग्यवान राशी पुढील प्रमाणे आहेत. पहिली रास वृषभ रास. वृषभ राशींचं या काळात व्यक्तिमत्व सुधारेल, आर्थिक स्थिती सुधारेल, अडकलेले पैसे मिळू शकतील, कुटुंबात आनंद राहील, नोकरीत किंवा व्यवसायात प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. त्याचबरोबर या काळात उत्पन्नात वाढ दिसून येऊ शकेल. दुसरी भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांचे कुटुंबाशी संबंध चांगले राहतील. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. खूप नवीन गोष्टी शिकायला मिळतील. करिअरमध्ये यश, प्रगतीची संधी मिळू शकेल. मानसिक ताणतणावातून दिलासा मिळू शकेल. भागीदारीच्या कामात फायदाही मिळू शकतो. नवीन लोकांशी संबंध निर्माण होतील, याचा भविष्यात फायदा होईल. त्यानंतरची भाग्यवान रास आहे सिंह रास. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. कामाचं कौतुक होईल. व्यावसायिकांना चांगला नफा मिळेल. नवीन व्यावसायिक संबंध प्रस्थापित होऊ शकतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतील. आर्थिक स्थिती मजबूत राहू शकेल. गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. इच्छाही पूर्ण होतील. त्यानंतरची भाग्यवान रास आहे कन्या रास. कन्या राशीला काम आणि व्यवसायात विशेष प्रगती मिळू शकेल. त्याचबरोबर नोकरीत पदोन्नती किंवा पगारवाढ शक्य आहे. शिवाय व्यावसायिकांना एखाद्या मोठ्या प्रकल्पाचा किंवा क्लायंटचा फायदा होऊ शकतो. या काळात वडिलांशी चांगले संबंध राहतील. सुखसोयी आणि सुविधाही वाढतील. कामाच्या ठिकाणी आदर वाढू शकेल. त्यानंतरची भाग्यवान रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना अनपेक्षित लाभ होऊ शकतो. अनपेक्षित पैसा मिळू शकतो. प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. यश मिळू शकतं. हुशारीनं कामं केली तर तुम्ही स्पर्धात्मक गोष्टींमध्ये जिंकू शकता.
सामाजिक सन्मान वाढू शकतो. उत्पन्नाचे स्रोत वाढू शकतात. विविध फायदे प्राप्त होऊ शकतात बरं का. त्यानंतरची मकर रास. मकर राशीच्या लोकांना शुभ कल्याणकारी गोष्टींचा आलेख वाढू शकतो. अधिक मेहनत करावी लागेल. कामात चांगलं यश मिळू शकेल. चांगले परिणामही मिळू शकतात. स्पर्धात्मक कामांमध्ये चांगली कामगिरी करू शकाल. आदर वाढण्याचीही शक्यता आहे. कला किंवा साहित्यांशी संबंधित लोकांना चांगला लाभ प्राप्त होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांना सुखसोयी आणि सुविधा वाढू शकते. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. सासू सासऱ्यांशीही असलेले नाते अधिक दृढ होऊ शकेल. नवीन काम सुरू करण्यासाठी हा काळ अतिशय चांगला मानला जातोय. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. शिवाय रिअल इस्टेट, प्रॉपर्टी, जमिनी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांना लाभच लाभ मिळू शकतो. एखाद्याला काही पदही मिळू शकतं. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.